कोणी बघा, कोणी नीट सरळ बघा, टाईट बसा. दोन भागाकार बघायचे तर छेद स्वरूपातले भागाकार. टाईट लक्ष द्या. छेद स्वरूपातले भागाकार. पाचचा पाड्यात दोन येत नाही तर 24 पर्यंत पाचचा पाडा लिहायचं कोण नाही, तिथं लिहू नको. पाचचा पाडा 24 येईपर्यंत म्हणा. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 5 चौक 20, 5 5 25 बडे होतात.
20,
5 चौक 20 किती उरले सांगा? 5 चौक 20, 5 चौक 20, 5 चौक 20 किती उरले? 1 20, 22,
23, 24,
4 उरले. इथं लिहा 4, हे 45 आहे. 5 9 45, 5 9 उत्तर किती आलं?
45.
40 49, म्हणजे 49. 40 काय म्हणलं मी? 9. 4 9 49, 4 9. आपण बघत आहोत भागाकार आणि भागती काय कार, म्हणजे त्याला काय म्हणायचं? भागाकार. कोण भागती? कार भागती. वाघ हो, कारेमध्ये कोण कोण बसलेला आहे? कारेमध्ये सगळेजण बसलेले आहेत. जवळपास 90% मुलं बसलेलीच आहेत. बरं, ट्रेन मध्ये कोण कोण बसलेला आहे? ट्रेन म्हणजे रेल्वे. आगगाडीत कोण कोण बसलेलं आहे? ए आगगाडी छान. मालगाडीत कोण कोण बसलेलं आहे? कोण कोण बसलेला आहे? कोण कोण बसलेला आहे? ठीक आहे. हेलिकॉप्टर कोण कोण बसलेला आहे हेलिकॉप्टर मध्ये? ठीक आहे, कोणीच नाही. हे टांग्यावर कोण कोण बसलेलं आहे? तगड तगड घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचं लाड करतय कोण? आजी आजोबा मावशा आजोबा, है ना? आणि घोडोबा म्हणजे टांगा. टांग्यात कोण कोण बसलेले? टांगा घोडा है ना? टांग्यामध्ये लय मजा येते का नाही रे? ट्रिंग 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 ट्रिंग, सायकल न सायकल न.
है ना? सायकल, वा, ॲटो, स्कूटी, बाय बस, ट्रक. नाही, अरे ट्रक मध्ये पहिले तर लग्न ट्रक मध्ये जात होती बरं. मग travels, tempo, tractor, tractor. वाघ हो, आता मी सांगतो त्याच्यात कोणीच बसलेलं नसल. हे जहाज. ए कविता आहे नावाने दादा, हे ना रे, कोणती कविता आहे? नाखवा दादा का? म्हणा बरं, 1 2 3 स्टार्ट. छान. ए मला तुम्ही सांगा, छान कविता आहे. अजून कोण कशात बसलेला आहे हे गणित करणे. 5091 भागिले 3. मी I request to Sarthak Jogdand, Sumit Jogdand.